धार काढून झाली, आता गाईची धार काढायची आणि परत मग गुरांना माळावर नेऊन बांधायचे आपल्याला. ती गाईची धार राहिली काढायची. गाईची धार काढस टाईम आहे अजून गाईच्या धारेला काढायला. इकडं शेळ्यांना मका ठेवून घेते, वरडायला लागली ती शेळ्या. ठेवली आता मका कागदावर पसरून टाकली, म्हणजे सगळी शेरडं खाते ती, भांडणं लागत. हां हां, धडकते सगळ्याला. त्याला बाहेर यायचंय बा, त्यामुळे तसं करते. एक सकाळ सकाळ पंगत बसली. एकादस केली का रे सगळ्यांनी? हा, तर हा नाही बाबा, तुमचे कशाला मोडू एखादा शाबू तर खाताय तुम्ही. तर शाबू खायला बसले सगळेजण. मी आलो आता धार काढायला.
चल मला किती कशी इथे आली पळत.
हा, तर काय म्हणता तुम्ही तिला? काय छकवा?
चल छकुवा, चल राधा, राधा राधा येते ना बाहेर. येते म्हणा सर, तू ये बाहेर, बाहेर तू आली किती बघ. इकडे चल छकुवा, चल सर ग सर येते ती. रे.
आता धार काढून घ्यायला लागले ते.
1 लिटर भर दूध निघते.
हा.
1 लिटर भर देते म्हणून वाढ की दुधाला अजून
वाढन की आता 2-4 दिवस तर झाले ते तिला.
शेळीची धार काढून घ्यायची. बापाला पटकोळी घेतलं काय?
मग काय बसला बारका असलं करायला तिथे.
बारकच आहे की अजून पण.
धर शिळी, चल.
चला, शिळेची धार काढून घेऊ.
हा.
गवती करा.
काय गावात हे?
आतमध्ये नेला आता बाप्याने त्याला.
वाळल्या मका चटणी वाळल्या. धर गेला का? अरे धर की.
गवली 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 का?
दे, जाऊ दे, आणि इकडे.
धार काढायला चालय. बापून धरले तर पाय.
का ग? मंगळी लावायची.
काय?
मंगळी.
मंगळी.
हा.
काय पण नाव ठेवता.
मंगळी.
गुरं घेऊन चालले तर ह्यानी माळावर आता. बघू, खाली कर. गण लावला का तात्यानी? बर, बघू. छान छान गण लावला आज एकादशीचं. हा, गेली. तू चालली का? जा न ग. कपडे धुवून झाले, पण वळणीवर काय एक कपडा राहीना, सगळे कपडे खाली पडायला लागले. वारं एवढं सुटले. आणि इकडं शरडाला घास आणून टाकला आता. आणि त्यावरनं गुरं पांदावून आलोय आणि इथं मकला पाणी सोडले आज. आणि चला, ह्यानी बसले तिथं आंब्याखाली, जाऊया तिकडं. इथं चालू आहे झोका खेळायला.
पाय वरतंय.
तर उची की थोडस थोडस पाणी.
बाबा, लागल. लागल, लागल, लागल. माझं पिलू आले बघा, पिलू. ए, पिलू आले, पिलू, पिलू, हो, पिलू आले, हो. थांबले बघ पिलू.
होय व दार द्या आणि घरी चला. ताई आले ते बोलवलंय घरी. येत आहे का? चला मग.
नाही पाणी काय सुद्धा नाही.
कोण आलंय? आ ताई आले ते. यात्रा करून आलाव काय?
जाऊन आलो. मला वाटलं तुम्ही तिकडेच असाल.
नाही, आम्ही थांबलो होतो, पाणी निघून हिरीतलं म्हणून थांबलो होतो.
हाय तर सांग जरा. खरं पडलं नाही काय, सगळं आंबट पडलं ते.
इकडं पडले ते वरनं जावं लागतंय. हा दादा घरी बसले ते काय?
बसले ते घरी.
या म्हणायचं का नाही घरी कोण?
म्हणलं मी आधी बघून येते कुठं आहे ती नेमकी.
बरं.
माणसं कुठं आहे ती घरची, म्हणलं बघून येते आधी. आहे ते घरी? नाही, दोघं बी आणि तिघं बी आलो.
बापू कस काय मग खाली थांब, घरी थांबले ते.
बसला घरी. चाललो थोडंसं फिरायला.
चला मग घरी.
झालं की? आता कशी पळाली बघ.
पिपळ कुठे? तर बघा घरी सगळे आले ती आणि आम्ही बसलोय बाहेर तिकडं मकाची दार धरत. आणि मामा नाही तर आलं, आले ती. आणि मामी मामी पडत नाही. बर तिकडं का खाली आला ना? होय, मकाची दार धरत होतो. नाही, आम्ही हे नाही, मी दोघं. आता तिकडं खाली गेले ते यात्रेला आणि ताईन त्या पण चालले त्या घराकडे. चला जाऊया आता. आजी आल्या तिकडे निघालोय. संध्याकाळच्या 4 वाजले आता. आम्ही चाललो आता दर्शन घ्यायला. आज आषाढी एकादशी, तर सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. चला, भरपूर गाड्या आहेत रस्त्याने. काय तर गाड्या जाणाऱ्या भरपूर आहेत त्या अजून, आणि जेवढ्या जाते तेवढ्याच माघारी पण येते ते. चला जाऊया आता दर्शन घ्यायला मंदिरापाशी. भरपूर गर्दी आहे आणि निघालो आता आम्ही इथं यात्रेमध्ये. आणि लांब गाड्या लावल्या ते, जरा भरपूर गर्दी आहे. चला जाऊया आता, दर्शन घेऊ आधी आणि मग बाकी सगळं बघूया. चला.
झाड कसले आले ते.
आलोय आता मंदिरात दर्शन घ्यायला. 5 वाजले ते, पण भरपूर गर्दी आहे. चला, दर्शन घेऊया. राधा आणि बापू गेले ते पुढं, आजी पण लावले त्या पुढं. मंदिराजवळ जवळ रांगेत उभा राहून दर्शन झालंय. इकडं बघा किती भरपूर गर्दी आहे. रांग पण भरपूर आहे लांबपर्यंत.
पुढे बघा, पुढे बघा, पुढे बघा.
तर इथं कुर्मदासांची समाधी आहे इथं. सगळ्यांचं दर्शन झालं आता सगळं. आता जायचं बाहेर. बघू राधा. दर्शन घेऊन झालं, आता जत्रा फिरायची. इकडं खेळणी, कानातले भरपूर काय आहे ती. यात्रेतनं सगळे पोंगे आणि ते भरपूर वाजायला लागलेत. आणि आम्ही यात्रेतनं काय काय घेतले तुम्हाला दाखवते. इथं राधासाठी भांडे घेतलेत राधासाठी आणि बापूला घेतलंय बॅट अँड बॉल. बघू, बापूला घेतलं बॅट अँड बॉल आणि राधाला घेतलेत भांडी. आवडले का राधा? छान आहे ती का? बर.
हे काय गाय?